जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्ड येथील कांदा बाजारभाव 9 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज पुणे APMCमध्ये कांदा आवक 45 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक झाली आहे. बाजारभाव हे गोळे कांदे 430 ते 450 रुपये प्रति 10 किलो, म्हणजे 43 ते 45 रुपयाने गोळे कांदे आज पुणे APMCमध्ये विकले गेले. मोकल साईज कांदे 390 ते 430 रुपये, मीडियम साईज कांदे 380 390 रुपये, गोलटा गोलटी 350 380 रुपये, चिंगळी कांदे 250 340 रुपये, कमी पत्ती डागी चॉकलेटी माल 370 380 रुपये असा बाजारभाव पुणे APMC Gultekdi market yard Pune येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.